सोमवारी जसं मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, त्याप्रमाणे आमच्या डॉक्टर सुनीलकुमार लवटे विचार मंचाच्या वतीनं आमच्या मंचचं निवेदन सन्माननीय जिल्हाधिकारी यांना देणार आहोत. ते मी आपल्यासमोर वाचून दाखवतो आहे. ते योग्य असेल तर आपण त्याला टाळ्या वाजवून संमती द्यावी. माननीय जिल्हाधिकारी साहेब, कोल्हापूर. विषय: पर्यावरणवादी नेते, संशोधक व शिक्षणतज्ज्ञ श्री सोनम वांगचुक यांना केंद्र शासनाने त्वरित तुरुंगातून मुक्त करण्याबाबत. महोदय, श्री सोनम वांगचुक हे नामवंत पर्यावरणवादी नेते असून ते विख्यात संशोधक व शिक्षणतज्ज्ञ आहेत. व्यवसायाने इंजिनियर असलेल्या श्री वांगचुक लडाख येथे शाश्वत शिक्षणासाठी सातत्याने कार्यरत आहेत. पर्यावरण रक्षणासाठी ते सातत्याने वेगवेगळे प्रयोग करत आहेत. लडाखमधील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शैक्षणिक व सांस्कृतिक चळवळ उभी केली आहे. उन्हाळ्यात लडाखमध्ये होणाऱ्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी आईस स्तूप प्रोजेक्ट त्यांनी हाती घेतलेला आहे. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. या पुरस्कारामध्ये रोलेक्स अवॉर्ड फॉर एंटरप्राइज तसेच आंतरराष्ट्रीय रॅमन मॅगसायसाय पुरस्कार यांचा समावेश आहे. प्रत्येक भारतीयाला गर्व वाटेल असे पर्यावरणीय व शैक्षणिक कार्य करणारे श्री सोनम वांगचुक गेली 5 वर्ष लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा, सरकारी नोकरी स्थानिकांना आरक्षण मिळावे, तसेच लेह आणि कारगिलसाठी लोकसभा जागा मिळावी यासाठी शांततेने आंदोलन करत आहेत. त्यांना स्थानिक जनतेचे व विद्यार्थ्यांचे समर्थन लाभलेले आहे. गेले काही दिवस ते उपोषण करत होते, पण विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला हिंसक वळण लागल्याचे दिसतात त्यांनी आपले उपोषण मागे घेतले. लडाखच्या तरुण पिढीला त्यांनी हिंसाचाराचा मूर्खपणा थांबवण्याचे आवाहनसुद्धा केले आहे. असे असले तरी लडाखमधील हिंसाचाराला श्री सोनम वांगचुक यांनी चिथावणी दिल्याचा दावा केंद्रीय गृहमंत्रालयाने केलेला आहे. श्री वांगचुक यांनी स्थापन केलेल्या Students Educational and Cultural Movement of Ladakh या संस्थेचा परकीय निधी स्वीकारण्याचा परवाना दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी रद्द केला व दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी राष्ट्रीय सुरक्षा कायद्यान्वये अटक करून कोणतेही कारण न देता राजस्थानातील जोधपूर येथील तुरुंगात हरवले.
श्री सोनम वांगचुक यांना अटक करणे ही केंद्र शासनाची मोठी चूक आहे असे आम्हास वाटते. लडाखच्या अस्मितेच्या लढ्यावर हा हल्ला आहे. केंद्र सरकारच्या या दडपशाहीचा आम्ही निषेध करतो. श्री सोनम वांगचुक यांची त्वरित सुटका करून केंद्र सरकारने त्यांच्याशी बोलणी करून लडाखी जनतेचे प्रश्न सोडवावेत अशी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी करत आहोत. कृपया आमच्या भावना केंद्र शासनाला कळवाव्यात ही नम्र विनंती. ज्यांना या निवेदनावर सह्या करायच्या असतील तर ते करू शकतात. Thank you.
धन्यवाद सर. यानंतर मी सरांना विनंती करते की त्यांनी आभार मानावे.
सरांचं नाव सांग.
ही एकच आहे कॉपी, तुमच्याकडे ठेवू का?
जरा बोल नका.
सह्या कोणा कोणा सह्या घेऊन मला म्हणजे PDF पाठवणार आहे.
sir, नंतर
मी सोमवारी
सर सर.
आदरणीय व्यासपीठ, खरं तर मी आभार मानणार नाही. आभार कधीच मानायचे नसतात, कारण ही चळवळ आहे. आभार एखाद्या कार्यक्रमाचे मानायचे असतात. आणि तुम्ही सुरुवातीला आला जेव्हा सोनम वांगचुक आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे ब्लॅक कलरनी लिहिलेलं आहे आणि आपल्यासाठी ते निषेधात्मक आहे, लक्षात ठेवा. त्या पेननी सुद्धा आपलं काम केलेलं आहे. मला असं वाटतं अभिव्यक्ती स्वातंत्र्य मान्यवरांनी सगळं स्पष्ट केलं, पण मला एक दोन मुद्दे तुमच्याशी मांडायचे आहेत. मी आभार प्रदर्शनचा वेळ तेवढाच घेतोय. खरंच आपल्याला लोकशाही कळाली का? पहिला प्रश्न. लोकशाही कळाली नसेल तरी लोकशाही कळाली पाहिजे, हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्नाला मला राहून राहून वाटतो की लोकशाहीची जी पाळंमुळं आहेत ते एक फांद्या तोडायचं काम चालू आहे आणि ही फांदी तोडणं कुठून सुरू झालं तर मणिपूरपासून सुरू झालेलं आहे. याचा बारीक विचार करायला पाहिजेत. आणि ही चळवळ म्हणजे आपला कुठल्या दृष्टीने की नेपोलियन बोनापार्ट नेहमी म्हणायचे, वाईट माणसं वाईट वागतात म्हणून नव्हे तर चांगले लोक निष्क्रिय आहेत म्हणून समाज रसातळाला निघाला आहे. जोपर्यंत चांगले लोक सक्रिय होणार नाहीत तोपर्यंत काही होणार नाही, कारण त्यांना माहीत आहे फक्त बोलणारे लोक जिवंत असतात आणि जे बोलत नाही ते मुर्दा असतात. आणि भारतीय लोकशाही मुर्दाप्रधान व्हायला लागले काय असं वाटायला लागलंय, म्हणून हे लोक अशा प्रकारचे अन्याय करतात. आणि हे अन्याय होऊ नयेत असं वाटत असेल तर प्रत्येकाचं जे स्वातंत्र्य जे घटनेनं बांधून दिलेलं आहे आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य, जी काय कलम असेल त्या कलमांचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि सातत्याने समाजाच्या हितासाठी आपण लढलं पाहिजे. जे डॉक्टर सुनीलकुमार लवटे विकास मंच विचार मंच जे सातत्याने करत आहे, आमची हीच भूमिका होती की वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे मतमतांतर काही असतील पण लोकांच्यापर्यंत चांगले विषय गेले पाहिजेत. आणि एक चांगला विषय पहिल्यांदा घेतला. तुमच्या सगळ्यांची मी आभारी यासाठी म्हणतो की तुम्ही अशा कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवलीत. याच्यापेक्षाही अनेक उद्याही आमचा एक कार्यक्रम आहे की राष्ट्र उभारणीत नागरिकांचा सहभाग काय आहे, या दृष्टीने आम्ही सम्राटनगरमध्ये दर महिन्याला एक व्याख्यान आयोजित करणार आहोत. आणि इथे जसं इंडिया हाऊस श्यामजी कृष्ण वर्मांनी इंग्लंडमध्ये स्थापन केलं, शिवाजी क्लब आमच्या म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी सपोर्ट केलं, असं कुठल्याही कार्यक्रमाला, विधायक कार्यक्रमाला विजयश्री फाउंडेशन इथं उपलब्ध असेल. तुम्ही कधीही हाक द्या आणि कधीही तुम्ही या चांगल्या कार्यक्रम, माझे विद्यार्थी त्याप्रमाणेच घडतायत. विद्यार्थी घडतोय तो अधिकारी म्हणून नव्हे तर समाजांचे प्रश्न सोडवावेत, म्हणजे प्रत्येक येणाऱ्या त्यांच्याकडे दुःख घेऊन येणाऱ्या नागरिकाकडे हास्य घेऊन तो परत जावा, यासाठी हे विजयश्री फाउंडेशन आहे. त्याला जाणून बुजून फाउंडेशन नाव दिलेलं आहे. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे वेळ झालेला आहे, खूप काही बोलायचं, पण आभार प्रदर्शन न करता मी असं म्हणेन की आपण ही चळवळ सातत्याने पुढे नेऊया. आभार यासाठीच मानेन की तुम्ही ह्या चळवळीमध्ये भाग घेतलात म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार. आणि उद्या 13 तारखेला म्हणजे सोमवारी आपण खरंच ऐकलं आणि सोडून दिलं, कारण विचाराला जर कृतीची जोड नसेल तर ते विचार वांझोटे असतात असं म्हटलं जातं. आणि तुम्ही तिथे उपस्थित राहावं. शांततेच्या मार्गाने कुठलंही आंदोलन करायला कोणाचीही भीती नाही. आपण शांततेने जातोय, जिल्हाधिकाऱ्यांना सांगतोय आणि तिथे येत असताना समजा तुमची कुठल्या तरी समाज माध्यमांनी जर मुलाखत घेतली आणि तुम्हाला वांगचुक विषयी विचारलं तर वांगचुक विषयी काहीतरी सांगता आलं पाहिजे. नुसती फुगीर भरतीची गरज नसते, कारण 100 कौरवांपेक्षा 5 पांडव महत्त्वाचे असतात. आणि 9 जानेवारी 1915ला आलेले महात्मा गांधीजी, ज्या गांधीजींनी 1947ला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ते म्हणजे एक माणूस जरी ही ठिणगी पेटलेली आहे, ठिणगीचे वनव्यात रूपांतर व्हायला वेळ लागणार नाही. आपण सगळे या ठिणगीचं रूपांतर वनव्यात करूयात. इतक्याच सदिच्छा देतो. 13 तारखेला सगळे उपस्थित राहा आणि अशा कार्यक्रमाला जाणून बुजून आपल्यासोबत एक एक आपल्या घरचा सुद्धा मेंबर जो युवा आहे सर घेऊन आलेले आहेत, अशी मुलं आली पाहिजेत, कारण त्या मुलांना असे विचार कळले पाहिजेत. कारण काय होतं, आपले विचार घेऊन जातो या पिढीमधला जनरेशन जो गॅप आहे, म्हणजे आपण झेडजी बघितलं, आपण बांगलादेशमधला उठाव बघितला, जनरेशनची बघितली, नेपाळमध्ये बघितला, आता फक्त भारतात होईल का असा एक प्रश्न स्वतःला पडतो. भारतात होणार काय नाही हा प्रश्न मी स्वतःला विचारला, त्यामुळे मला असं वाटतं की भारतात तो होणार नाही. भारतात व्हायला फार वेळ लागेल, कारण भारत हा पक्षापक्षामध्ये वाटला गेलेला आहे. भारत हा राष्ट्रीयत्वामध्ये वाटला गेलेला नाही, कारण भारतामध्ये आत्ता जी काय आपण जर विचार करून बघायला लागलो तर हा थोडा वेगळ्या दिशेने भारत चाललाय. जो भारत गांधीजींना अपेक्षित होता, जो भगतसिंगांना अपेक्षित होता, जो सावरकरांना अपेक्षित होता, सगळी माणसं त्या त्या काळाची अपत्य होती आणि ती योग्य होती. आपली तेवढी पात्रता नाही कुठल्याही माणसाविषयी आपण बोलावं. त्यामुळे मला असं वाटतं की आपण इथं आलात आणि ह्या चळवळीतून काहीतरी सरांनी, म्हणजे लवटे सरांनी, सूर्यवंशी सरांनी, हिर्डेकर सरांनी, गायकवाड सरांनी सांगितलं आणि ह्या विचारमंचाचा हाच उद्देश आहे की जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत चांगले विचार पेरावेत आणि आज आपण जे पेरतो ते भविष्यात उगवणार आहे. आपण आज चांगलं पेरूया म्हणजे भविष्यात निश्चितपणे चांगलं उगवेल. ह्याच सदिच्छा देतो आणि थांबतो. तुमच्या पुन्हा सर्वांचे यासाठी आभार मानतो की तुम्ही विजयश्री परिवारात आलात, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. धन्यवाद.